आरक्षणाच्या सामन्यात तेच मुरलेले खेळाडू पुन्हा एकमेकांच्या समोर उभे ठाकलेले आहेत. ते खेळाडू म्हणजे ओबीसींकडून Chhagan Bhujbal आणि मराठा समाजाकडून Manoj Jarange पाटील. जरांगेंना डिवचण्याची एकही संधी भुजबळ सोडत नाहीत आणि जरांगेंनाही भुजबळांचा समाचार घ्यायला आवडतो. आता भुजबळांनी मराठा समाजाला चार प्रश्न विचारलेत, पण जे शिकलेत त्यांना आरक्षणाबद्दल समजतं तेच माझ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात असं सांगत भुजबळांनी जरांगे पाटलांची खोडी काढली आहे. पाहुयात भुजबळ आणि जरांगेंमध्ये कसे रंगलेत सवाल जवाब.
तुम्हाला मराठा आरक्षण नको का?
बोगस खातो तू, अधिकृत आरक्षण खातो तू.
तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का?
तो आरक्षणावर अतिक्रमण कोणी केलं तुला कळतंय का काय बोलतो?
तर ई डब्ल्यू एसमध्ये तुम्ही ऐंशी नव्वद टक्के असता, तेही तुम्हाला नकोच का?
त्याच्या ध्यानातच राही ना आता काय इसर बळ्या झालाय तेव्हा. इसर बळ्या मंत्री नाव द्यायला बरं राहील त्याला.
आणि पुढे ओपनमध्ये सुद्धा जे आहे पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत असता, ते तुम्हाला नकोच का?
जर एखादा बाबा भेटत असला तर कुठं बघा म्हणा, लिंबू बिबे फिबे बांधा त्याच्या गळ्यात, मिरच्या काही पाच पंचवीस.
आरक्षणावरनं आत्ता कुठे हा सामना सुरू झालाय? खरं तर जरांगेंनी आंदोलनावेळी रान पेटवायला सुरुवात केल्यानंतर भुजबळ जरा लांबच राहिले होते, पण सरकारनं जरांगेंना जी आर दिला आणि भुजबळांनी मैदानात एंट्री घेतली. मराठा आरक्षणाचं ओबीसींवर अतिक्रमण नको यासाठी भुजबळ आक्रमक झाले. त्याचवेळी भुजबळांनी लातूरमध्ये आत्महत्या केलेल्या OBC कार्यकर्ता भरत कराड यांच्या कुटुंबियांची सांत्वनासाठी भेट घेतली. भुजबळांनी मराठा समाजाला चार प्रश्न विचारले आणि या प्रश्नांची उत्तरं शिकलेल्यांनीच द्यावी असा आग्रह केला.
मला त्यांना सांगायचं आहे, किंबहुना विचारायचं आहे, तुम्हाला मराठा आरक्षण नको का? तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? ते रद्द झालं तर ई डब्ल्यू एसमध्ये तुम्ही ऐंशी नव्वद टक्के असता, तेही तुम्हाला नकोच का? आणि पुढे ओपनमध्ये सुद्धा जे आहे पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत असता, ते तुम्हाला नकोच का?
कोणचं आरक्षण घेतलंय, कुठं घेतलंय हेच कळा नाही. बोगस खातो तू, अधिकृत आरक्षण खातो तू. ज्याचे दोन टक्के लोकसंख्या आहे त्यांना साडेतीन टक्के आरक्षण, ज्यांची अठ्ठावीस टक्के लोकसंख्या आहे त्यांना चौदा टक्के आरक्षण मंडळानं दिलं, तू खातो बत्तीस टक्के. असं देशात आहे का कुणी बघितलंय का? मागच्या भाटिया आयोगानं त्यांची लोकसंख्या सदोतीस टक्के दाखवली, मग त्याच्या अर्धे अठरा ते सोळा टक्के आरक्षण दिलं पाहिजे, तरी बत्तीस टक्के हे कोणचं अर्ध होतं?
की हा प्रश्न मी दुसरं कुणाला किंवा ज्यांचं शिक्षण नाही अशा नेत्यांसाठी नाही. माझा प्रश्न जे सुशिक्षित मराठे आहेत, जे मुख्यमंत्री झालेले आहेत, मंत्री झालेले आहेत, खासदार झालेले आहेत, ज्यांना आरक्षण म्हणजे काय कसं हे कळतं आहे, त्यांच्यासाठी मा मी विनंती करतो आहे.
अरे मी अशिक्षित अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना, तुला तर तू तर मेटा कुठे आलाय बा. मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय, तर आमचे सुशिक्षित बोलायला लागल्यावर तू काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती. चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती.
मराठा समाजाला सध्या एस सी बी सी म्हणजे socially and educationally backward classes म्हणजेच सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गातनं दहा टक्के आरक्षण मिळतं. त्याशिवाय ओपनमध्ये पन्नास टक्के आरक्षण मिळतं आणि कुणबी प्रमाणपत्र सादर केल्यास ओबीसीतनं आरक्षण मिळतं. मात्र यापैकी एकाच आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला घेता येतो. आता सरकारनं हैदराबाद गॅझेटनुसार मराठवाड्यातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जी आर काढलाय. मात्र हा जी आरच बेकायदेशीर असल्याचा भुजबळांचा दावा आहे. सरकार मात्र म्हणतंय हा जी आर कायदेशीरच.
कारण सामाजिकदृष्ट्या मागास नाही, मग त्यांच्यासाठी एस सी बी सीचं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे मराठा समाज या शब्दाचा वापर करून त्यांना पुन्हा OBC मध्ये घेणं हे बेकायदेशीर आहे. त्यांना दोन प्रकारच्या आरक्षणाचा लाभ मिळू शकतो.
सरकारने जो जी आर काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे, तो कायदेशीर आहे. हा जी आर कुठेही OBC समाजावर अन्याय करत नाही. हा जी आर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही.
देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये Chhagan Bhujbal मंत्री आहे, तरीही जी आर बद्दल दोघांची परस्पर विरोधी वक्तव्य आहेत. If you cannot convince them, confuse them, म्हणजे तुम्ही जर लोकांना ठाम काही सांगू शकत नसाल तर त्यांना संभ्रमात ठेवा असं म्हटलं जातं. सध्या सुरू असलेल्या घडामोडी पाहता सगळ्यांकडनं तेच सुरू आहे का अशी शंका आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.